जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कांद्याला तीन हजार रुपये कमीत कमी भाव मिळाला पाहिजे, माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात. नाशिकमध्ये भर पावसात शेतकऱ्यांसाठी आंदोलन. नाशिक जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. येथे झालेले सर्व शेतकरी आंदोलने हे देशात पोहोचले आहे. नाफेडमध्ये कांदा खरेदी प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाला असून याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी आग्रही मागणी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली असून कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे, अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. नाशिक येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने नाफेड भवनावर भर पावसामध्ये भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, अर्थशास्त्र विभाग प्रमुख विश्वास उटगे, प्रदेश काँग्रेसचे राजाराम पानगव्हाणे, शरद आहेर, जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल, प्राध्यापक ज्ञानेश्वर गायकवाड, मोहन तिवारी, रमेश कहांडुळे, शहराध्यक्ष आकाश छाजेड, निर्मलाताई खर्डे, आदिवासी विभागाचे लकी जाधव, शहराध्यक्ष स्वाती जाधव, युवा काँग्रेसचे स्वप्नील पाटील, संतोष ठाकूर, किसान सेलचे संतू पाटील जायभाये, अल्तमस शेख, गौरव पानगव्हाणे, गौरव सोनार, तन्वीर तांबोळी आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते.
पाहिजे आणि तीन हजार रुपये हा भाव कांद्याला मिळालाच पाहिजे. हा प्रश्न कांद्याचा आहे, तसा शेतकरी इतर प्रश्नाचा सुद्धा आहे की छळवणूक का चाललेली आहे. डबल उत्पन्न करून देणार होते तुम्ही, अरे तुम्ही निम्म उत्पन्न केलं शेतकऱ्याचं, त्याला आत्महत्या करायला भाग पाडतायत. अशा प्रकारचं जे वातावरण केंद्र सरकारमधून आणि राज्य सरकारमधून होतंय त्याचा निषेध करण्याकरता हे सगळे आम्ही एकत्र आलेलो आहोत.
बाळासाहेब, मागच्या काही
भर पावसामध्ये आपलं आंदोलन चालू आहे, पाऊस सुरू आहे, शेतकरी पावसात भिजताय आणि तुम्ही कांद्याची माळ घालून करतायत आंदोलन.
आता असं आहे की ज्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर आम्ही एकत्र आलेलो आहोत. पाऊस आमच्याकरता हवा असा असतो, पावसात तर आम्ही लागू लागूनी करतो, पाऊस आमच्याकरता नवीन नवीन नाही. आमचा प्रश्न महत्वाचा आहे आणि या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न आमचे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते करतायत. आमचं आव्हान आहे की शेतकऱ्याकरता म्हणून काम करणारे जे आहेत त्यांनी याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. चांदवडला वीस तारखेला आम्ही कांदा परिषद येतो, तेव्हा सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. कोणत्या पक्षाचा याच्यापेक्षा दूर जावं त्यांनी सगळ्यांनी, शेतकऱ्याकरता एकत्र यावं, हा प्रयत्न आमचा राहणार आहे.
आजच्या आंदोलनामध्ये जर काही तुम्हाला दिलासा मिळाला नाही आजच्या आंदोलनानंतर सरकारकडनं, तर पुढे आंदोलन?
शेवटी आता दिलासा दिलासा यांच्याकडून अपेक्षा काय करायच्या पर करूया. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी एकत्र आले आणि ताकद उभी केली तर नाशिक जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झाले ते देशामध्ये गेलेले आपण पाहिलेले आहेत. नाशिक जिल्हा इतका साधा सोपा नाही, क्रांतिकारक जिल्हा आहे हा, सगळ्या देशात गेलेले दिसत आहेत. शेतकऱ्याचा आवाज उठवणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याचा न्याय हक्क मिळवणं गरजेचं आहे, त्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू.
मागच्या काळात बंधकांनी या सगळे अहवाल दिलेले आहेत मोठा अ, या नाफेड आणि एनसीसीएफच्या हॅलो.
दोन अहवाल गेलेले आहेत. एकदा तर पूर्णपणे एनसीसीएफ चे अध्यक्ष इथं गुजरातचे आले होते, त्यांनी मान्य केलं घोटाळा आहे, चौकशी झाली, अहवाल गेला, उत्तर काही नाही. आता उपनिबंधकांनी चौकशी केली, तफावत दिसते.
पण हे सगळं पाठीशी घालण्याचा आणि काही धनदांडग्यांना ताकद देण्याचा, या लोकांच्या शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्यांना ताकद देण्याचं काम हे चाललेलं आम्हाला दिसतं आहे.
आपण अ, जे संस्था आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल, नाफेडच्या अधिकाऱ्यांच्या शिवाय असं होऊ
याला चौकशी पहिली तर चौकशी करा, निश्चित करा हे कोण आहेत. अरे तुम्ही अवसायनात गेलेल्याला कसं काय पद्धतीने परवानगी देता, चांगल्या संस्थांना देता, कोट्यावधी रुपयाच्या टर्नओव्हरती होता.
हो.
त्या संस्था कोणाच्या ताब्यात आहेत, कोणते परराज्यातले लोक आलेत आणि त्या संस्था ताब्यात आता घेतायत आणि त्या पद्धतीने कसा भ्रष्टाचार चाललेला आहे. आणि गुजरातचे कोण अध्यक्ष, हे सगळे सूत्र हलवले कुठून जातात, पैसा पळवला कुठं जातोय शेतकऱ्याचा, हे सगळ्याचा अभ्यास झाला पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.